नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. युवा उद्योजक सनी जाधव यांनी त्यांचा वाढदिवस केला अनाथ आश्रममध्ये साजरा. एकीकडे तरुण पिढी वाढदिवसानिमित्त बार रेस्टॉरंटमध्ये दारूच्या पार्टी करून नाहक पैसा बुडवत असतात, मात्र युवा उद्योजक सनी जाधव यांनी त्यांचा वाढदिवस अनाथ आश्रममध्ये साजरा करून युवकांना आगळा वेगळा आदर्श निर्माण करून दिला आहे. यावेळी स्वराज्य निवारा आश्रमचे संचालक तांबे यांनी सनीशेठ जाधव यांचे आभार मानले. सनी जाधव यांनी माझा वाढदिवस अनाथ आश्रममध्ये निराधार लोकांमध्ये केक कापून साजरा केल्यामुळे वेगळाच आनंद होत आहे, असे बोलताना सांगितले आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.